नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 3 ऑगस्ट 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2400 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2350 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2350 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6550 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6175 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9850 रुपये. पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा. कमीत कमी दर आहेत 5450 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5450 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5450 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4625 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4128 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4334 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4275 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला दररोज तुमच्या मोबाईलवरती पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.